नमस्कार, मी अर्चना. मी तुम्हाला आज पिठल्याची रेसिपी दाखवणार आहे, जे की आमच्या गावी अशीच करतात. ते तुम्हाला आवडते का बघा आणि त्याची टेस्ट पण करून बघा किती छान लागतं ते. इथे मी पिठलं बनवण्यासाठी जिरे, मोहरी, हळद, हिरव्या मिरचीचा ठेचा, लसूण आणि बारीक कांदा चिरून घेतला आहे व बेसन घेतले आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल ओतते. मी इथे दीड चमचा तेल ओतून घेतले आहे. तेल चांगलं गरम झालं आहे, त्यामध्ये दीड चमचा मोहरी टाकून घेते. मोहरीला चांगली फोडणी बसू द्या, चांगली तडतडू द्या, मग नंतर जिरे टाकून घ्या. दीड चमचा जिरे टाकून घेते. जिरे चांगले तडतडले की मग त्यामध्ये एक कांदा टाकून घेते. कांदा थोडासा ब्राऊन होऊ द्या. आपला कांदा ब्राऊन होतोय तोपर्यंत तुम्ही कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. कांदा आता लाल होत आलेला आहे, तर आता मी त्यामध्ये हिरव्या मिरच्याचा ठेचा व लसूण टाकून घेते. हे चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये. आता त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेते, परत एक चमचा हळद, हळद छोट्या चमच्याने एक चमचा टाकली आहे. मसाला चांगला शिजत आलेला आहे. एक वाटी बेसन असल्यामुळे मी इथे दीड ग्लास पाणी टाकलेले आहे आणि मी आता कोथिंबीर वरतून टाकली आहे कच्ची. पाण्याला चांगली उकळी फुटली आहे, तर आता आपले बेसन टाकून घेते. थोडं थोडं बेसन टाकत राहायचं व पळीच्या साहाय्याने असे हाटत राहायचं पिठले.
पाण्याला चांगली उकळी आल्यावरच पीठ त्याच्यामध्ये टाकून घ्या आणि पळीने पळीच्या साहाय्याने कंटिन्यू असे हलवत राहा आणि त्यामधल्या ज्या गुठळ्या आहेत त्या बारीक करत राहा. माझे बेसन तयार झालेले आहे. पंधरा ते वीस मिनिटं मी चांगलं शिजवून घेतले आहे. तुम्ही बघू शकता किती छान पिठले तयार झाले आहे. याला आता तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.